नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय KASMADE UPDATE या न्यूज चॅनलवर. तर सध्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारू शकतं, जनसामान्यातून हा कौल जाणण्यासाठी आपण आलो आहोत मालेगाव तालुक्यातील दसाणे या गावी. लोकसभेची ही रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये काँग्रेस आणि बीजेपी हे दोन पक्ष आता सध्या कॉम्पिटिशन मध्ये आहे. कोण बाजी मारेल असं तुम्हाला वाटतंय?
बीजेपी.
बीजेपी बाजी मारणार. काय कारण बीजेपी काका?
साहेब, आमचा अंदाज असा आहे की एडी जीडी आणि कांद्यावाले, आम्ही शेतकरी आहे.
बरोबर.
पांढरा कांदा निघाला, पांढऱ्या कांद्याच्यावर लगेच निर्यात सुरू.
हा, हा.
आमचा लाल कांदा निघाला, निर्यात बंदी. महाराष्ट्रात नुकसान झालेलं आहे.
तुमचा असं म्हणजे गुजरातच्या कांद्याला भाव मिळाला आणि महाराष्ट्राच्या कांद्याला भाव नाही, भेटलाच नाही.
मग भेटलाच नाही. नाही, लाल कांद्यावर तर नाही, लगेच रात्रीमध्ये निर्णय,
रात्रीमध्ये निर्णय झाला असं तुम्हाला वाटतं?
भाव वाढला, सकाळी लगेच निर्यात बंदी.
अच्छा,
त्याच्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. पण बघू आता काय पुढे कसं कसं होतं, काय काय होतं.
म्हणजे बीजेपीवर शेतकरी नाराज आहे असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के आम्ही नाराज आहे.
अच्छा, काय वाटतं दादा?
एवढंच म्हणे, पण बीजेपी सरकार चांगलं आहे.
चांगलं आहे. काय वाटतं बीजेपी सरकार चांगलं? तुम्ही आता बोलले की आम्ही नाराज आहोत, मग बीजेपी सरकार चांगलं आहे, काय वाटतं?
मग चांगलं आहे तिथे त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये विकायला गेला असेल, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल आमच्या टायमालाच भाव उतरले तर आम्ही हे सांगणार आहे.
अच्छा, तुमच्या वेळेला भाव उतरले म्हणून तुम्ही बीजेपीवर नाराज आहे.
मग पहिल्या दिवशी त्यांचा ट्रॅक्टर गेला तो दोन हजार रुपये गेला, आमचा दुसऱ्या दिवशी गेला सोळाशेच रुपये गेला.
हा.
माझं जी पांडुरंगाची साथ आहे ना हो, ते त्यांना काय करणार
रात्रीमध्येच असं एक दोन तासातच.
आता, ते काय करता येईल?
मग असं नाही व्हायला पाहिजे ना. तुम्ही यांना दहा पंधरा दिवस पंधरा तरी निर्यात झाले असतील तर रोखलं शेतकऱ्याला काही मिळालं असतं बा.
हा. अच्छा, मग तुम्हाला असं वाटतं काकांनी सांगितलं की निर्यात आता बंद करा, आमचा विकला गेलाय कांदा, असं काय?
<laughs>
नाही नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. मोदी साहेबांना सर्व म्हणजे सर्व लोकांना पाहावं लागतं, गरीब जनतेला सुद्धा पाहावं लागतं ना.
बरोबर.
किंवा नुसतं कांद्याचं आणि अमुक नाही तमुक नाही असं नाही ना.
हा.
सर्व लोक आज आपलं घरचं कुटुंब चालवता येत नाही, आवडा देश चालवून राहिला.
हा. बरोबर.
आणि सर्व देशांमध्ये मोदी साहेबांचं वजन आहे.
अच्छा,
हा,
मग आता शेतकरीच ना का बरं एवढं जे मग
समोरून घेतो.
मार्केट कमिटी बंद होई राहण्यात, हे का बंद होई राहण्यात? जीएसटी का बरं इथे राहणार? मग सगळा मालच जीएसटी शे, का बरं बंद राहत मार्केट? का भानगडशे एवढं चार चार पाच पाच दिवस हप्ता हप्ता बंद राहतच, काय भानगडशे? का बरं शेतकरी नाराज येतच?
आता ते इलेक्शन मध्ये गुंतलेले आहेत, याच्याकडे कोण ध्यान देणार मार्केट कमिटीकडे ती, असा प्रश्न उद्भवतो ना.
अच्छा,
असं कस काय एवढं जर जगातून या मार्केट कमिटीवर तुम्हाला जर बहिष्कार शेती यावर असं काय कारण छे मग? काय कारण?
अहो यावेळी
पंधरा पंधरा तीन तीन हप्ता मार्केट बंद होत, महिना महिना बंद होईल ना.
बंद आहे तुमचं, आता इलेक्शनचा पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे सर्व इलेक्शन मध्ये गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे हे थोडं महिना पंधरा दिवस चालणार.
बरोबर बरोबर. अच्छा, म्हणजे
पांढरा कांदाले भाव चालू होतोपर्यंत आपला उन्हाळी कांदा खलास.
नाही असं नाही होऊ द्या ना.
मग
म्हणजे महिन्या पंधरा दिवसात परिस्थिती बदलेल आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल असं तुम्हाला वाटतं का?
हो, मोदी साहेब देणारच.
काय वाटतं तुम्हाला?
आमचा काय अंदाज नाही देणार बुवा आता, विषयच नाही त्याचा.
नाही का? नाही. म्हणजे तुम्ही एकंदरीत बीजेपीवर नाराज आहेत असं म्हणणं आहे तुमचं.
शंभर टक्के नाराज आहेत आम्ही.
आणि काकांचं म्हणणं असं आहे की बीजेपीच यायला पाहिजे, मोदी सरकार यायला अशी काकांची इच्छा
अहो, मोदी साहेब सारखा पंतप्रधान लाभला नाही अजून.
आहे.
हा,
शरद पवारच माणूस आहे शेतकरी खरं वाली, शरद पवार.
अच्छा,
आणि त्याच्यातून हा एक कोला पळून गेला <laughs> त्याच्यातून बरोबर आहे ना मग.
ते तुम्ही तुम तुम्ही तुमचं बघा ते कस काय पळाला बुवा.
मग आता चालूच आहे ना मग लढाई, सुप्रिया सुळे आहेच ना मग.
ती येणार तिथं जाऊ द्या, पण
मग आता शरद पवार जिकडे टाकणार तिकडे आम्ही मतदान टाकणार.
तिथं
म्हणजे शरद पवार जिकडे मतदान टाकणार तुम्ही तिकडे तुम्ही मतदान करणार असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा वाली शरद पवार आहे असं तुम्हाला वाटतं आणि सर्वसामान्यांचा आणि सर्वांचा वाली मोदी आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आहे,
आता ही अशी एक लढत आहे, पण केंद्रामध्ये राहुल गांधी की मोदी, काय वाटतं तुम्हाला? आता केंद्रामध्ये कोण यायला पाहिजे?
राहुल गांधी झाला पाहिजे आता या शेतीमध्ये.
अच्छा, या परिस्थितीमध्ये राहुल गांधी आला पाहिजे असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
नाही, मोदी साहेब यायला पाहिजे.
मोदी साहेब यायला पाहिजे अशी दादांची इच्छा आहे. बघूया आता हा जनसामान्यांचा कौल आहे. अगदी टफ फाईट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. काय वाटतं काका, बरं चाललंय? नमस्कार, नाव काय आपलं?
विक्रम जयराम देसले.
विक्रम देसले.
हा,
काय वाटतं, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कोण बाजी मारू शकतो असं वाटतं?
आमच्या गावात सुभाष भामरे, बीजेपीचे.
सुभाष भामरे बीजेपीचे. धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. काय वाटतं भाऊ?
सुभाष भामरे येतील, कारण बरेच कामं झालेले आहेत, खेड्यापाड्यांमध्ये पण कामं झाले आहेत आणि मोदी साहेबांचं पण चांगलं कामं करण्याची शेतकऱ्यांविषयी चांगलं प्रेम आहे.
बरोबर, म्हणजे शेतकरी बीजेपी सरकारवर खुश आहे असं म्हणायला हरकत नाही.
खुश आहे म्हणजे जवळजवळ एकशे एक टक्का, कारण की खेड्यामध्ये तरी बीजेपीच चालेल.
एकशे एक टक्का. ओके, खेड्यामध्ये बीजेपी चालणार असं दादांचं म्हणणं आहे. काय वाटतं दादा, नाव काय आपलं?
अनिल बाळू पवार.
अनिल बाळू पवार आपल्या सोबत आहे. काय वाटतं की सध्या या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारू शकते?
आमचे साहेब येणार आहेत ना, सुभाष. हा, सुभाष रामराव भामरे.
सुभाष भामरे हे येतील असं त्यांची इच्छा आहे. धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. भाऊ काय वाटतं?
अबकी बार चार सौ पार, फक्त मोदी.
फक्त मोदी सरकार येणार अशी दादांची इच्छा आहे. हरकत नाही. इकडे जवळ एक दुकान दिसतं मला वाटतं त्यांचंच आहे. भाऊ नमस्कार, काय वाटतं सध्या कोण बाजी मारणार?
काय नाही, बीजेपी सरकार येणार असं वाटतं आम्हाला फक्त.
बीजेपी सरकार येईल असं तुम्हाला वाटतंय? ओके, सो का बीजेपी सरकारच का येईल असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे कामं चांगले आहेत ना त्यांचे, आणि सगळी जनताला असं पुढच्या म्हणजे पुढच्या येणाऱ्या काळात ते सरकार पाहिजे असं सगळ्यांना वाटतं. हो, ते सरकार पाहिजे.
येणाऱ्या काळात तेच सरकार पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
धन- धन्यवाद दादा. काय वाटतं?
जो राम को लाए हम उनको लाएंगे.
दादांचं म्हणणं आहे जो राम को लाया है हम उनको लाएंगे. हरकत नाही दादा. काय व्यवसाय आपला?
आपला शेतीचा व्यवसाय.
शेतीचा. काय नाव तुमचं?
बबन.
पूर्ण नाव काय?
बबन राजाराम बच्छाव.
बबन राजाराव बच्छाव आपल्या सोबत आहेत. काय वाटतं, सध्या लोकसभेची ही रणधुमाळी सुरू आहे आणि कोण बाजी मारू शकतं असं वाटतं तुम्हाला?
बाजी मोदीच मारणार.
मोदीच बाजी मारणार, म्हणजे केंद्रामध्ये बीजेपी सरकार यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं. ओके, धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. वाटतं?
मोदीना जर जोरशे जास्त.
मोदीचा जोर आहे जास्त असं तुम्हाला वाटतं? म्हणजे मोदी
संविधानाने आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार सगळ्यांनी बजावला पाहिजे. कोणतंही कारण न देता की ऊन खूप आहे, माझ्या अमक्याचं लग्न आहे, इकडं तिकडं काही कारण आहेत, असं कारण न नसता एक दिवस आपल्या देशासाठी, आपल्या संविधानासाठी आणि देशाच्या विकासासाठी अं, मतदान नक्की सगळ्यांनी करायला पाहिजे, एवढीच मी सर्व जनतेला अपेक्षा करतो.
आहे. दादांचं म्हणणं असं आहे की संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा आपण वापर केला पाहिजे आणि देशासाठी आपण एक दिवस वेळ काढून मतदान केलंच पाहिजे. मतदान जनजागृतीचा एक चांगला संदेश दादांनी दिला आहे. धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. कोण बाजी मारणार असं वाटतंय?
मोदी पाहिजे आम्हाला.
मोदीच पाहिजे असं वाटतंय.
हो, हो.
का मोदीच का पाहिजे तुम्हाला?
मोदींनी भरपूर साथ दिली आम्हाला.
अच्छा.
हो.
मोदींनी तुम्हाला साथ दिली. असं काय केलं की मोदींनी की मोदीच तुम्हाला प- मतदान पंतप्रधानपदी पाहिजे असं?
मोदींनी आम्हाला पगार चालू केले होते.
पगार चालू केले तुम्हाला?
हो हो. मोदींनी खोल्या पाठवल्या आम्हाला.
अच्छा, घरकुल मंजूर करून दिलं तुम्हाला.
घरकुल मंजूर केलं मोदींनी.
अच्छा, बरोबर.
हं.
आणि त्यामुळे तुमची इच्छा आहे की यावेळेस देखील मोदी यावे असे वाटतंय?
आम हं. मोदी यायला पाहिजे आमची इच्छा आहे.
ओके. मावशी, काय वाटतं सध्या?
आमले बी मोदीच वाटत भाऊ.
मोदी यायला पाहिजे असं?
दुसरा
व्यवस्थित चाललंय.
मग यशोदाबाई महादू खैनार.
काय नाव तुमचं? यशोदाबाई महादू खैरनार आपल्या सोबत आहे. आजींना जरा थोडं पुढे येऊन झूम करा. अं, काय वाटतं आजी, सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे?
सभा हाईच ना, मग मोदी येवायला पाहिजे, हाही प्रयत्न शे बा. ग- गाय गरीबले पगार पाणी येई रायना, लोक मोदीना जीवर मजा मारतस, घरासात आंध्र नोकरीसले शेतस, कामसले शेतस, चांगला पगार घेतस, मोदीना पगार घेतस, तरी त्यासनं मन चल बकल चल बकलच, काँग्रेसकडे जाऊ का मोदीकडे जाऊ, पण जे मोदी धीर आहे ना असे काँग्रेस काँग्रेस काहीच कोणी देत नाही.
बरोबर.
अशी बात शे बा, दुसरं नाही काय. आमनं म्हाताऱ्या बाईसले पगार येत, फुकटनं धान्य येत, एस टी फुकटनी बठाली भेटत. मग तेवढं जर नसतं तर जरासा म्हाताऱ्या बाईसनी जराशी आबड राहती, आंधोवा कटाळा करतात, दुसरं काय शे.
म्हणजे आता मोदी सरकारने तुम्हाला पगार चालू केला आहे.
एकदम त्यांना जीवरच मजाशी, त्यांना जीवर मजाश येतो. मालिगण पाच आंध्रोश येतच, पाच ववास येतीस, पण म्हणा हा सहावा आंडोर माली पोशी राहिला.
हा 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 हो का?
हा, सहावा अंडोर माल पोशी राय ना.
बर.
दोन तीन महिन्यांना एक हप्ता भेटतात.
आणि जर हा पगार पाणी नसता आणि त्या पाचवी ओवा राहत्यात ना म्हण्या, त्या म्हणतात हा वनी मनाकडे चहा प्याले, वनी मनाकडे जेवण कराले, अशा करत्यात. आणि तो पगार शे ना त्या ओवा कशा म्हणतीस म्हण्या, या ना व ताई बटा तुमले चहा ठेवस, या ना व ताई बटा जेवण करी घ्या, असं.
असं म्हणजे
पाचवी आंध्रो बाया त्यासने आत्या अशा म्हणतीस, कसामुळे म्हणतीस? मोदीमुळे म्हणतीस.
बरोबर.
म्हातारीना काय त्रास आहे आपुले? काहीच त्रास नाही ना, सगळं मोदी देत. मग आताही म्हणाले, आत्या म्हणाले काय माझ्या शेती, मग ते आरकडे परकडे करतीस.
बरोबर.
त्या मोदीमुळे महिमाशे मजाशे.
आजींनी असं सांगितलं की मला पाच मुलं आहे आणि त्या पाच सुना पण आहेत, पण मोदी माझा सहावा मुलगा आहे असं आजींचं म्हणणं आहे.
हा.
आणि मोदींनी आम्हाला पगार दिला, मोफत भाडं दिलं आणि खूप साऱ्या सुविधा दिल्या, खोली बांधून दिली, त्यामुळे सहावा मुलगा आहे आणि त्यामुळे या पाच सुना पण जीव लावतात असं आजींचं म्हणणं आहे.
हा. खोली सुद्धा बांधी दिली, जीव काय काय करतात.
बीजेपी शिवाय कोण बाजी मारणार?
बीजेपी शिवाय दुसरं कोणी बाजी मारू शकत नाही असं तुम्हाला वाटतंय?
कोणीच नाही. वाटत नाही, मा- मारेलच.
मारेलच.
हा.
काकांचा कॉन्फिडन्स आहे की बीजेपी शिवाय दुसरे कोणी बाजी मारू शकत नाही. धन्यवाद काका, नमस्कार. बरं चाललंय?
एकदम चांगलं.
कसं काय काल पाऊस कसं काय झाला तुमच्याकडे?
साधारण आहे.
साधारण झाला का? वादळी पाऊस होता का?
नाही, वारा बी थोडं कमीच होतं बा.
कमीच होतं.
हा.
आता सध्या कोणाचं वार आहे लोकसभेच्या बाबतीत?
ते इकडे का भामरे.
भामरेंचं वार वार आहे.
हा.
म्हणजे बीजेपी यायला पाहिजे, काँग्रेस यायला पाहिजे असं वाटतं?
बीजेपी.
बीजेपी यायला पाहिजे, म्हणजे बीजेपीचं वार आहे.
हा, बरं आहे, चांगलंच आहे आमच्या गावाला.
हो का? हो का?
काय की भामरे साहेबांनी आमच्या गावाला फार मदत केली आहे.
प्रतिक्रिया दिल्याबद्दल. काय वाटतं भाऊ, सध्या काय?
मोदी.
मोदी. ओके. काय वाटतं इकडे जाणून घ्या प्र- भाऊ, काय वाटतं सध्या काय परिस्थिती आहे?
हो, मोदीशिवाय पर्याय नाही आम्हाला.
अच्छा, मोदी शिवाय पर्याय नाहीये.
हो, नाही, अजिबात नाही.
दादांचं म्हणणं आहे की मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही. काय वाटतं भाऊ, सध्या काय परिस्थिती आहे?
परिस्थिती हीच आहे की बी बीजेपीच्या सीट आहे वरती नरेंद्र मोदीजी पाहिजे आम्हाला बस.
आज सध्या लोकसभेची ही रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये काँग्रेस आणि बीजेपी हे दोन पक्ष आता सध्या कॉम्पिटिशन मध्ये आहे. कोण बाजी मारेल असं तुम्हाला वाटतंय?
बीजेपी.
बीजेपी बाजी मारणार. काय कारण बीजेपीच बाजी मारू शकते असं?
कारण सुभाष भामरेचं काम चांगलं आहे. आमच्या गावाला पंचवीस लाखाचं काही काम दिलं आहे.
अच्छा, तुमच्या गावाला पंचवीस लाखाचं काम दिलेलं आहे.
हा. हा.
मोदी साहेब मारी कोण मारी बा?
विकास कामं झाले? मोदी साहेबच बाजी मार का मोदीच का बाजी मारतील असं वाटतं?
काम चांगलं वाटतं लोक लय सर्व.
तर अशा प्रकारे आज आपण मालेगाव तालुक्यातील दसाणे या गावी जनतेचा कौल आपण जाणून घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, केंद्रामध्ये काँग्रेस की बीजेपी? तुमचा खासदार कोण असेल? कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. कॅमेरामॅन हिमांशू पवारसह मी ज्ञानेश करे, KASMADE media, Malegaon.